अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, सामान्य प्रशासन विभागाकडून सेवाकर्मी कार्यक्रम जाहीर. संपूर्ण वेळापत्रक 11 जून 2025. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने आज सेवाकर्मी कार्यक्रमाची घोषणा केली आहे. या 150 दिवसाच्या विशेष कार्यक्रमाचा उद्देश अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबी अद्ययावत करून प्रशासकीय कामकाजात अधिक कार्यक्षमता आणणे हा आहे. हा कार्यक्रम 6 मे 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत राबविण्यात येणार आहे. संपूर्ण माहिती, कार्यक्रमाचे उद्दिष्ट आणि स्वरूप. राज्य शासनाच्या धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची भूमिका महत्त्वपूर्ण असते. त्यांच्या सेवाविषयक बाबी अद्ययावत असल्यास त्यांना अधिक कार्यक्षमतेने काम करण्यास प्रोत्साहन मिळेल. यासाठी सेवाविषयक बाबी विहित कालमर्यादेत पूर्ण करणे आवश्यक आहे. या प्रगतीचा नियमित आढावा घेऊन आणि गुणांकन प्रक्रियेद्वारे ती मोजण्यास निरोगी स्पर्धा वाढेल, ज्यामुळे सेवाप्रवेश नियम, आकृतीबंध इत्यादी महत्त्वाच्या सेवाविषयक बाबी अद्ययावत होतील. यामुळे पदोन्नती, सरळ सेवा, अनुकंपा नियुक्ती यासारख्या बाबी वेळेत पूर्ण होण्यास मदत होईल. हा दूरगामी विचार करून मुख्यमंत्री महोदयाच्या 150 दिवसाच्या कार्यक्रमात मंत्रालयीन प्रशासकीय विभागात सेवाविषयक बाबीच्या गुणांकांचा सेवाकर्मी कार्यक्रम टप्पा 1 व 2 मध्ये राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत 93 आस्थापनेचे 47 सचिवानिहाय टप्पा 1 प्राथमिक गुणांकन 1 मे रोजी निश्चित करून घोषित करण्यात आले आहे. याच धर्तीवर प्रत्येक प्रशासकीय विभागाने त्यांच्या अखत्यारीतील कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबींच्या सुधारणेसाठी 150 दिवसाच्या सेवाकर्मी कार्यक्रमाच्या त्यांच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालय, स्थानिक स्वराज्य संस्था, मंडळे, महामंडळे, प्राधिकरणे, अभिकरणे, स्वायत्त संस्था, सार्वजनिक उपक्रम व आयोग यांच्या स्तरावर राबवण्याच्या सूचना देण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होते. गुणांक कार्यक्रम मंत्रालय विभाग स्तर गुणांकन सामान्य प्रशासन विभागामार्फत खालील वेळापत्रकानुसार जाहीर केले जाईल. 1 मे 2025 टप्पा 1 प्राथमिक गुणांकन, 15 ऑगस्ट 2025 टप्पा 2 अंतरिम गुणांकन, 2 ऑक्टोबर 2025 अंतिम गुणांकन. टप्पा 1 गुणांकन समाविष्ट बाबी 1 मे 2025 पर्यंतची कालमर्यादा. यामध्ये एकूण 100 गुणांसाठी 8 मुद्द्याचा समावेश आहे. आकृतीबंध 15 गुण, सेवा प्रवेश नियम 15 गुण, गट अ व गट ब संवर्गातील पदोन्नतीने नियुक्ती 15 गुण, गट अ व गट ब सरळ सेवा नियुक्ती 15 गुण, अनुकंपा नियुक्ती 10 गुण, गोपनीय अहवाल महापार 10 गुण, IGOT पोर्टलवर रजिस्ट्रेशन 10 गुण, विभागीय चौकशी 10 गुण. टप्पा 2 गुणांकात समाविष्ट बाबी 15 ऑगस्ट 2025 पर्यंतची कालमर्यादा. यामध्ये एकूण 100 गुणांसाठी 4 मुद्द्याचा समावेश आहे. विभागातील गट अ, ब, गट क, गट ड संवर्गातील पदोन्नती 20 गुण, गोपनीय अहवाल महापार गट अ ब संवर्गातील मागील 5 वर्षाचे गोपनीय अहवाल डिजिटाईज करून महापार प्रणालीवर अपलोड करणे 20 गुण, IGOT पोर्टलवर कर्मचाऱ्यांनी 5 प्रशिक्षण कोर्स पूर्ण केल्यास प्रमाणपत्र 10 गुण. सेवाविषयक बाबीच्या डिजिटल पोर्टलवर सेवापुस्तक अद्ययावत करणे व ऑनबोर्डिंग करणे 50 गुण. टप्पा 1 मधील 100 गुणांचे गुणांकन 1 मे 2025 रोजी जाहीर करण्यात आले आहे. टप्पा 2 अंतर्गत टप्पा 1मध्ये केलेल्या प्रगतीनुसार सुधारित गुणांकन व टप्पा 2मधील बाबीचे गुणांकन अशा एकूण 200 गुणांचे विभागाचे गुणांकन 15 ऑगस्ट 2025 रोजी जाहीर करण्यात येईल. सेवाकर्मी कार्यक्रमाचे अंतिम गुणांकन 15 सप्टेंबरपर्यंत प्रगतीनुसार 2 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर करण्यात येईल. मंत्रालयाबाहेरील प्रशासकीय कार्यालयासाठी गुणांकन. सामान्य प्रशासन विभागाने केलेल्या गुणांकनाच्या धर्तीवर प्रत्येक प्रशासकीय विभागाने त्यांच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालय, स्थानिक स्वराज्य संस्था, मंडळे, महामंडळे, प्राधिकरणे, अभिकरणे, स्वायत्त संस्था, सार्वजनिक उपक्रम, आयोग यातील कार्यरत कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबींच्या सुधारणेसाठी त्यांच्या स्तरावर गुणांकन कार्यक्रम राबवावा आणि प्रत्येक कार्यालय आस्थापनानिहाय गुणांकन विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावे. यासाठी 100 गुणांच्या गुणांकात खालील 9 मुद्द्याचा समावेश असेल. आकृतीबंध 10 गुण, सेवा प्रवेश नियम 10 गुण, सर्व संवर्गाचे अद्ययावत सेवा ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करणे 10 गुण, रिक्तपदी पदोन्नती नियुक्तीचे प्रमाण 10 गुण, रिक्तपदी सरळ सेवा नियुक्तीचे प्रमाण 10 गुण, बिंदू नामावली प्रमाणित करून घेणे 10 गुण, अनुकंपा नियुक्ती क क व ग ड 10 गुण, IGOT registration आणि 5 कोर्स पूर्ण करणे 10 गुण, सर्व कर्मचाऱ्यांच्या सेवापुस्तक अद्ययावत करणे व डिजिटल करणे 20 गुण. पुरस्कार. 150 दिवसाच्या सेवाकर्मी पुरस्कार कार्यक्रमाअंतर्गत गुणांकनात प्रथम स्थान प्राप्त करणाऱ्या विभागांच्या सचिव व संबंधित आस्थापनांना तसेच प्रत्येक क्षेत्रीय स्तरावर गुणांकनानुसार प्रथम स्थान प्राप्त करणाऱ्या आस्थापना प्रमुखांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येईल.